की ताळेबंदात शंभर कोटी रुपये देणं दाखवले.
ते चुकीचं आहे ते.
नाही नाही ते पूर्णपणे चुकीचं आहे. ह्यामध्ये इन्व्हेस्टमेंट, कॅपिटल इन्व्हेस्टमेंट त्यांनी त्र्याऐंशी कोटी केली आहे. दहा हजार करण्याकरता त्या ठिकाणी अजून एक पॅरलल मिल टँडम टाकलं की तो दहा हजारपर्यंत होऊ शकतो. आणि ही जी मशिनरी टाकली आहे, पंधरा वर्षाचा घसारा लक्षात घेतलेला आहे. आज मी जर शंभर रुपयाची वस्तू टाकली, ती पंधरा वर्षांनी तिचा घसारा काढूनच त्याची मी किंमत देणार आहे. तो सगळा विचार करून पंधरा वर्षामध्ये हे संपूर्ण श्रीराम जवाहरला रुपाई देणं नसेल, इतर कोणाचंही देणं नसेल, अशा प्रकारचा कॅश फ्लोची रचना केलेली आहे. त्यामुळं पंधरा वर्षांनी दहा हजार प्लस आणि नव्वद हजार प्लस डिस्लरी त्या ठिकाणी अशाप्रमाणे आपल्याला त्या ठिकाणी मिळणार आहे. हे करण्याचा उद्देश एकच होता की अजूनही आमचं आता नेटवर्कमध्ये आम्ही प्लस जायला सुरुवात केली, पण ज्या वेळेला पंधरा वर्ष पूर्ण झाल्यानंतर एवढ्या मोठ्या प्रमाणात निधी उपलब्ध करणं कठीण जात होतं, म्हणून आपण हा पद्धतीने पुढं जात आहोत. आणि तुम्ही एक साधा विषय विषय लक्षात घ्या, दीडशे कोटीची इन्व्हेस्टमेंट आपण केली तर जवळपास पंधरा कोटी वर्षाला त्या ठिकाणी व्याज येईल आणि पाच लाख क्रशिंग केलं तर त्या ठिकाणी तीनशे रुपये टनाला त्या ठिकाणी केवळ व्याजापोटी जाते. या सगळ्याचा विचार करून त्या ठिकाणी शेतकऱ्याला मॅक्झिमम त्याच्या ऊसाला दर मिळेल. शेवटी स्पर्धा आहे. तुम्हाला माहिती आहे की रामराये साहेबांनी झोनबंदी उठवण्याच्या संबंधीने जे प्रयत्न केले आणि त्यामुळं खऱ्या अर्थाने शेतकऱ्यांना आज संपूर्ण महाराष्ट्रातल्या नव्हे भारतातल्या शेतकऱ्यांना त्याचा फायदा झाला आहे आणि स्पर्धात्मक दर मिळत आहेत. आणि त्याकरता त्या स्पर्धेमध्ये उतरायचं असेल तर दर हा द्यावाच लागणार आहे. आणि जर त्या ठिकाणी स्पर्धेत आपण उतरलो नाही तर आपल्याला ऊस मिळणार नाही. हा हा एक साधा कॉमन सेन्सचा विषय आहे. त्यामुळं स्पर्धात्मक दर आणि त्या ठिकाणी उत्तमपैकी कारखाना चालवला तरच त्या ठिकाणी ते शक्य होणार आहे. इतर देणीसुद्धा वेळच्या वेळी दिली तरच ते शक्य होणार आहे. आणि त्यामुळं तशा पद्धतीने आपलं कामकाज आज सुरू आहे.